टेंडर स्टेप स्कूलचा पहिला वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. संस्थापिका काजल आहुजा यांनी या शाळेची स्थापना केली असून गेल्या अठरा वर्षापासून टेंडर स्टेप स्कूल काठेगल्ली या भागामध्ये ही प्रायमरी स्कूल आहे. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वेगवेगळे कार्यक्रम, स्पर्धा घेतल्या जात असतात. त्यानिमित्तानेच शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्याचं शहरातील दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी महानगरपालिकेच्या नगरसेविका व माजी स्थायी सभापती हिमगौरी आहेर आडके प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी हिंदी चित्रपटातील व रॉकस्टार या गाण्यांवर नृत्य.
यावेळी हिमगौरी आडके यांनी शाळेचं भरभरून कौतुक केलं.
Evening everyone, and welcome to, I would say, the annual day performance of Tender Steps School, which is a pre-primary, a very successful pre-primary run by Missus Ahuja since past eighteen years, and I'm glad I'm the chief guest of this annual function. I'm going to see small children perform, and this is a, a platform where they really, where the parents, teachers, they come together, and as a group, all the kids understand what they're capable of doing, and what more than a stage where you are applauded in front of your parents. So I'm looking forward to the program. My best wishes for Kinder Steps. Thanks a lot.
तसेच काजल आहुजा यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केले.
स्कूल अठारह साल के बाद पहली बार एनुअल डे फंक्शन प्रायोजित कर रहा है। आप सभी के सहकार्य के वजह से आज ये दिन हमारे लिए एक सूर्योदय के हिसाब से प्रकट हुआ है। काफ़ी बच्चों ने अपनी मेहनत की है और वो आपके सामने प्रस्तुत करने वाले हैं। हम हम चाहते हैं आप सभी बच्चों का तालियों के साथ स्वागत करें।
काठेगल्ली परिसरातील व इतर भागातूनही या शाळेत विद्यार्थी येतात. या कार्यक्रमासाठी शाळेच्या शिक्षिका यांनी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी विद्यार्थी, पालक, शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.